स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. स्थानिक पातळीवरचे नेते, माजी नगरसेवक आपली राजकीय सोय लक्षात घेऊन पक्षांतर करत आहेत. असे असतानाच आता मसा मनसेच्या गोटातून एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टनंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. वैभव खेडेकर यांनी त्यांच्या फेसबुक खात्यावर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये निष्ठावंतांना पक्षात कवडीचीही किंमत नसते अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. ही पोस्ट करून त्यांनी एका प्रकारचे आपली नाराजी जाहीरपणे केली आहे. काही दिवसांपूर्वी खेडेमध्ये एका मंदिराच्या कलशारोहणाचा कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमात मनसेचे वैभव खेडकर, शिंदे गटाचे रामदास कदम तसेच मंत्री उदय सामंत हे एकाच व्यासपीठावर होते. त्यावेळी उदय सामंत यांनी काही सूचक विधान देखील केलं होतं. हे व्यासपीठ असंच एकत्र राहू दे असं त्यांनी म्हटलं होतं. तर दुसरीकडे खेडेकर यांचा राजकीय गुरु मीच आहे असं रामदास कदम यांनी म्हटलं होतं. शिंदे गटातील दोन्ही बड्या नेत्यांच्या या विधानानंतर आता खेडेकर यांनी फेसबुकवर नाराजी व्यक्त केली आहे. पक्षात निष्ठावंतांना कवडीचीही किंमत नसते अशी खदखद त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान खेडेकर यांच्या या फेसबुक पोस्टचे अनेक अर्थ लावले जात आहेत. खेडेकर नाराज आहेत का असा सवाल केला जातोय. तसेच ते जर नाराज असतील तर आगामी निवडणुका पाहता ते नेमका काय निर्णय घेणार, त्यांच्या मनात असा काही विचार चालू आहे का, असे काही विचारले जात आहे. खेडकर यांच्या फेसबुक पोस्टनंतर मनसे पक्षाची अधिकृतपणे प्रतिक्रिया दिलेली नाही. खेडेकर नाराज असेलच तर मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray त्यांनी त्यांची नाराजी दूर करण्यासाठी नेमकं काय करणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.